नमस्कार मित्रांनो आपल्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये जॉय अलुकास ब्रँड नव्याने सुरू होत आहे पहिलंच हे दालन आहे आणि मला असं वाटतंय मी एक पिंपरी चिंचवडकर म्हणून मनापासून स्वागत करते जॉय अलुकास आपल्या शहरामध्ये पुण्यात एक मोठं शोरूम लॉन्च झाल्यानंतर पीसीएमसी एरियामध्ये हे पहिलंच दालन आहे आणि हे भव्य दिव्य दालन पिंपरीमध्ये तुम्हा सगळ्यांसाठी आता खुला आ, से आहे ओपनिंगचे भरपूर ऑफर्स आहेत माझ्या माझ्यामध्ये वीस टक्के सूट आहे गंडावळीवरती गोल्ड आणि डायमंड ज्युलरीवर त्यामुळे या मनसोक्त खरेदी करा आता तर काय सगळे वाट बघत होते इलेक्शनच्या रिझल्टची तेही झालेलं आहे सो आता एकंदरीत सगळे खुश आहेत देशभरात असं दिसतं आहे आणि मला असं वाटतंय की सगळ्यात जास्त फायदा होणार आहे ग्राहकांचा की आता इतका मोठा एक केरला बेस्ड जगभरात प्रसिद्ध असलेला हा ब्रँड आता आपल्या शहरामध्ये आले आहे तर खूप खूप मनापासून स्वागत आणि मना मी इथे आहे मला त्यांनी बोलवलं याबद्दल धन्यवाद आणि पुन्हा एकदा या ब्रँडचं मनापासून अभिनंदन मला हे खूप आवडलेलं आहे ऍक्च्युली मी तुम्ही पाहिलं असेल तर कोल्हापुरी साज घातलेला आहे पण हा जो वरचा एक साज आहे तो काहीतरी वेगळा दिसतोय मला पण ऍक्च्युली तो महाराष्ट्रच आहे त्याच्यात थोडस ट्विस्ट आहे सो मला सांगायला खूप आवडेल की जॉय अलुकाज मध्ये मराठमोळा साज जो आहे तोही तुम्हाला बघायला मिळणार आहे आणि सुंदर सुंदर डिझाईन्स आहे ज्वेलरी आहे अर्थात खूप सारे जगभरातले प्रसिद्ध आणि साऊथ इंडियन प्रसिद्ध ज्वेलरी जरी असली तरी आपली मराठमोळी ज्वेलरी आहे मी नथ देखील इथली परिधान केलेली आहे सो मी खूप एक्सायटेड आहे बघायला अजून काय काय आहे वाकी बांगड्या नथ साज भरपूर काय काय सो मला असं वाटतं की कोणत्याही महिलेसाठी काय म्हणतो अचंबित करणारा कलेक्शन नक्कीच बघायला मिळेल सोने चांदी डायमंड काय मला सगळंच आवडतं डिपेंडिंग ऑन द ओकेजन वेन इज द ट्रेडिशनल ओकेजन आय लव्ह टू वेअर ट्रेडिशनल गोल्ड ज्वेलरी आणि काही वेस्टर्न असेल तर मला डायमंड्स आर फॉर एव्हर आणि मला असं वाटतं प्रत्येक मुलीला डायमंडचं एक वेगळं आकर्षण आहेच आहे पण मला ओकेजनच्या अनुसार सगळ्याच पद्धतीची ज्वेलरी प्रदान परिधान करायला आवडते आत्ताच आली आहे मी करणार नक्कीच थँक्यू सबसे पहिले तो मैं कोहिनूर वर्ल्ड टावर मे आज ये जो भारत का प्रसिद्ध शोरूम जो लुकास की शुरुआत होने जा रही है मैं उनका दिल से स्वागत करता हूँ और मुझे खुशी है आज इस शोरूम का ओपनिंग मराठी फिल्म के अभिनेत्री जो मशहूर है ड्रामा में भी काम करती है फिल्मों में भी काम करती है और ओ टी टी में भी काम करती है उस सोनाली कुलकर्णी उनके कर कमलों द्वारा इसका उद्घाटन हुआ है ये हम सब के लिए एक अच्छी महाराष्ट्रीय लोगों के लिए बहुत खुशी की बात है और जैसे कि इन्होंने कहा और हम सब देख रहे हैं कि भारत में 96 सिक्स शोरूम्स लुकास के हैं में उन पिंपरी जिम में पहली शोरूम खुल रही है जो कि बड़े शानदार तरीके से यहाँ पर उसका आयोजन किया गया है काफ़ी वराइटीज़ हैं गोल्ड है सिल्वर है डायमंड है सभी प्रकार के आभूषण यहाँ पर हैं और मुझे उम्मीद है हमारे पिंपरी चिंचोड़ के सभी भाइयों को जायालुकाश का शोरूम का सा हर दागिना तहे दिल से पसंद आएगा और वो एंजॉय करेंगे क्योंकि काफ़ी वराइटीज़ है जैसे आप सोनाल जी को देख रहे हो कि मराठी हमारे जो पहराव होता है उसकी सारी परफेक्ट ज्वेलरी जायलुकास ने यहाँ पर बनाई है हमें उनको धन्यवाद देते हैं और जाएलुकाश को कि आपने पिंपरीचौड़ में शोरूम खोला और इस प्रकार के अनेक शोरूम आने वाले समय में आप हमारे एरिया में खुलिएगा यही मैं आपसे दरखास्त करूँ धन्यवाद टू ओपन आर नाइनटी सिक्स शोरूम दिस इज आर सेकंड शोरूम इन इन द पुणे मार्केट सो टू एंसर क्वेश्चन वी आर ओपनिंग आर हंड्रेड शोरूम इन वन टाइम वी हैव अनदर फोर कमिंग अप So within two weeks' time, we would be uh, crossing the 100 mark, and we also have another 60 sh uh, showroom in uh, the overseas market. So looking forward to hosting all of you, uh, and then hopefully it's a great journey for all of us. Thank you. Please come to the store, see our uh, Vivid collection. We have a wide variety of collection in uh, diamond and uh, traditional jewellery as well. So everybody is welcome to take a look, and then I'm sure you'll all be happy thank you yeah of course obviously you can see there's a 50% discount on uh, opening day uh, on the making charge on uh, all jewelry items yes thank you. Thank you. Okay.